मित्रांनो, Veera Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर मी विकास वावळे पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा तो इथे आज आपण शिकणार आहोत. बेसिक टॉपिक आहे आणि परीक्षेला अनुसरून हा टॉपिक आपल्याला शिकणं आवश्यक आहे. ठीक आहे, आजचा दिवस 12वा आहे. आपण या आधीचे जे लेक्चर आहेत, ठीक आहे मित्रांनो, ते प्लेलिस्ट आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले, ते पण बघणे आवश्यक आहे, कारण की आपण कव्हर करत आहोत पूर्ण अंकगणित. ठीक आहे मित्रांनो, जे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आवश्यक आहे. ठीक आहे, 25 गुणासाठी संपूर्ण अंकगणित आणि 25 मार्कासाठी बुद्धिमत्ता हे दोन सब्जेक्ट आपण या Veera Career Academy या यूट्यूब चॅनलवर कव्हर करणार आहोत. तर या आधीचे जर लेक्चर तुम्ही बघितले नसाल, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि प्लेलिस्टला सगळे सिक्वेन्स वाईज तुम्ही लेक्चर बघू शकता. ठीक आहे, तर आता वेळ न घालवता जाऊया आपण आपल्या पहिल्या उदाहरणाकडे. पण त्याआधी मित्रांनो रिक्वेस्ट आहे मला माझी तुम्हाला की चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि लेक्चरला शेअर करत चला मित्रांनो. ठीक आहे, लेक्चरला शेअर करत नाही आहे कारण तसा रिस्पॉन्स मला दिसत नाही आहे तुमचा, तर नक्कीच थोडं सपोर्ट करा, लेक्चरला शेअर करत चला, मित्रांमध्ये शेअर करायला सांगा. ठीक आहे, जेणेकरून आपलं चॅनल सगळ्यांपर्यंत पोहोचू शकेल, बस एवढीच रिक्वेस्ट आहे. चला तर मित्रांनो, पहिला प्रश्न इथं काय दिसतोय तुम्हाला, परीक्षेला जसे प्रश्न असतात त्यानुसार की पुढीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे तो ओळखायचा आहे. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला 5/6 आहे, 2/3 आहे, 8/9 आहे, 11/12 आहे. सगळ्या अपूर्णांकामध्ये अंश आणि छेदामध्ये एक एकचा फरक आहे, पण प्रत्येक ऑप्शनमध्ये तुम्हाला काय बघायला मिळेल तर छेद अंशापेक्षा मोठा बघायला मिळेल. आणि जेव्हा छेद हा अंशापेक्षा एकचा फरक आहे ना, एक पण कॉमन काय त्यामध्ये फक्त एकचा फरक आहे. ठीक आहे, चारीमध्ये. ठीक आहे, जेव्हा अंश आणि छेदामध्ये एकचा फरक असतो आणि छेद हा अंशापेक्षा मोठा असतो तेव्हा लक्षात काय ठेवायचं मित्रांनो, तुम्ही परत लक्षात घ्या, जेव्हा छेद अंशापेक्षा मोठा असतो, ठीक आहे, आणि दुसरा काय पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, छेद आणि अंशामध्ये एकचा फरक आहे, ठीक आहे, छेद मोठा आहे, तेव्हा लक्षात काय घ्यायचंय, त्याचा अंश आणि छेद मोठा आहे तो पूर्णांक इथे मोठा असतो, ज्याचा अंश आणि छेद लहान आहे तो पूर्णांक इथे लहान असतो. हे कशा कोणत्या केसमध्ये, जेव्हा छेद मोठा असेल अंशामध्ये, ठीक आहे, या केसमध्ये फक्त लक्षात ठेवायचं काय, लहानात लहान तो अंश आहे, अंश आणि छेद तो लहान आहे आणि मोठा काय, जो अंश आणि छेद मोठा आहे तो मोठा आहे. ठीक आहे, प्रश्नामध्ये काय विचारलं आपल्याला लहान आहे, तर इथे सगळ्यात लहानात अंश आणि छेद कोण आहे, तर ऑप्शन ब इथे तुम्हाला बघायला मिळेल की त्याच्यामध्ये अंश सुद्धा लहान आहे आणि छेद सुद्धा लहान आहे बाकी ऑप्शनपेक्षा. ठीक आहे मित्रांनो, बस एवढंच इथे लॉजिक होतं. दुसरं तुम्हाला एका अपूर्णांकामध्ये लक्षात घ्या, दुसऱ्या अपूर्णांकामध्ये काय दिलेलं तुम्हाला इथे अंश मोठा आहे आणि छेद लहान आहे. ठीक आहे, आता इथं काय बघावं लागेल तुम्हाला, जेव्हा अंश मोठा असतो तेव्हाच. ठीक आहे, या केसमध्ये उलट होतं, मध्ये काय लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा अंश आणि छेदामध्ये एकचा फरक आहे, ठीक आहे, आणि अंश हा छेदापेक्षा मोठा आहे. इथे मागचा पॉईंट रिपीट करतोय, अंश छेदापेक्षा मोठा आहे आणि दुसरा काय, अंश आणि छेदामध्ये एकचा फरक आहे. ठीक आहे, या केसमध्ये लक्षात घ्यायचे मित्रांनो की जिथं जेव्हा तुम्हाला बघायला मिळेल की जो इथे लहानात लहान अंश आणि छेद आहे, ठीक आहे, लहानात लहान अंश आणि छेद आहे तो मोठा असतो, ठीक आहे, आणि जो मोठा अंश आणि छेद आहे ठीक आहे, ते मोठा अंश आणि छेद आहे तो पूर्णांक लहान असतो, बस एवढं लक्षात घ्यायचं. आता इथे काय विचारलंय, मोठा अपूर्णांक कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो, जो लहानात लहान अंश आणि छेद आहे, इथे लहानात लहान अंश आणि छेद आहे तो मोठा आहे. बाकीपेक्षा 7 आणि 6 पूर्णांक हे लहानात लहान आहेत, त्यामुळे ते मोठे आहे. सगळ्यात लहान कोणता आहे इथे, तर 19 आणि 18, कारण की यांचा अंश आणि छेद मोठा आहे. ठीक आहे, या दोन केस लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा छेद मोठा असतो अंशापेक्षा तेव्हा लहानात लहान पूर्णांक जो आहे तो लहान असतो आणि जो मोठ्यात मोठा पूर्णांक आहे तो मोठा असतो. पण जेव्हा अंश मोठा असतो आणि छेद लहान असतो तेव्हा लहानात लहान जो पूर्णांक आहे तो मोठा असतो आणि जो मोठ्यातला मोठा पूर्णांक आहे तो लहान असतो. फक्त या दोन केस लक्षात ठेवायचं, जेव्हा अंश मोठा असतो, ठीक आहे, आणि जेव्हा छेद मोठा असतो, या दोन्हीतला हा डिफरन्स लगेच ओळखून घ्यायचा. ठीक आहे, प्रत्येक वेळेस तुम्हाला ते पॉईंटमध्ये करायची गरज नाही. तर बघा आता मेन टॉपिक आपला आहे, तुम्हाला बेरीज येते का, तर नसेल येत समजून घ्या अपूर्णांकाच्या बेरीजचा बेसिक फंडा काय आहे. लक्षात घ्या, समोर दिलेला एक उदाहरण आहे 5/4 अधिक 8/4. आता अपूर्णांकामध्ये लक्षात घ्या, जेव्हा छेद हा सारखा असतो, ठीक आहे, तेव्हा त्यांची जी बेरीज आहे ती समोरासमोर सरळ सरळ होते. ठीक आहे, जी आहे ती समोरासमोर होते, दोघांचा छेद सारखा आहे म्हणून 4 एकच 4 घ्यावं लागेल तुम्हाला छेदामध्ये, आणि 5 अधिक 8 करून किती बेरीज येणार याची 13 येईल. त्याचं उत्तर तुम्हाला सरळ सरळ 13/4 येईल. हे बेरजेमध्ये आहे. ठीक आहे, जेव्हा छेद सारखा असेल तेव्हा. पण जर छेद सारखा नाही आहे तर काय करावं लागेल मित्रांनो, तर तुम्हाला इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल. ठीक आहे, क्रॉस गुणाकार करावा लागेल आधी. तर बघा 7 गुणिला 2 करावं लागेल, अधिक 3 गुणिला 3 करावं लागेल आणि नंतर 3 गुणिला 2 करावं लागेल. ठीक आहे, आता हे सोडून घ्या, 7 गुणिला 2 किती येणार आहे 14 अधिक 3 त्रिक 9 आणि 3 दोन्ही 6. ठीक आहे, आता यांची बेरीज करून घ्या, 14 आणि 9 किती होतात, तर ते होतात मित्रांनो 23. ठीक आहे, छेद किती येणार आहे 6 येणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला अपूर्णांकाची बेरीज करता येईल. बस हा फंडा लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा बेरीज असेल तेव्हा छेद सारखा असेल तर सरळ सरळ बेरीज होईल, आणि जर छेद सारखा नसेल तर तुम्हाला क्रॉस मल्टिप्लिकेशन करून तो छेद सारखा करून घ्यावा लागेल आणि मग त्याची बेरीज करावी लागेल. ठीक आहे, आता बघणार आहे आपण अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची. सेम जसा बेरजेचा फंडा होता तोच इथे लागू होईल. ते सारखा आहे, सरळ सरळ इथे काय होईल, वजाबाकी होईल. किती येणार आहे 5/5. 5/5 म्हणजे काय, 1 येणार आहे, कारण की 5 भागीला 5 केला त्याचं उत्तर काय येतं 1. याचं उत्तर काय येणार मित्रांनो, 1 येणार आहे. ठीक आहे, खाली बघा छेद सारखा आहे का, नाही आहे मित्रांनो. दुसऱ्या उदाहरणामध्ये छेद वेगवेगळा आहे, तर तेव्हा काय करायचंय, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. म्हणजे 4 गुणिला 7 वजा 4 गुणिला 3, खाली 3 गुणिला 7. ठीक आहे, बस या पोझिशनने तुम्हाला फॉलो करायचं आहे, ते छेदांचा गुणाकार करायचा. काय होईल, 7 चौक 28, 4 त्रिक 12 आणि 7 त्रिक 21. ठीक आहे, वजाबाकी करून घ्या. 28 मधून जर 12 गेले तर किती येणार आहे, 16. खाली किती येणार आहे, 21. 16 21 हे उत्तर येईल तुमचं. ही झाली अपूर्णांकाची बेरीज मित्रांनो. पुढे बघा अपूर्णांकाचा गुणाकार कसा करणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अपूर्णांकाचा गुणाकार करताना लक्षात घ्या, जरी छेद सारखा असला तरी त्यांचा समोरासमोर गुणाकार होतो. 5 गुणिला 5 आणि 6 गुणिला 7 म्हणजे किती, 7 सकम 42 आणि 5 5 25. ठीक आहे, सरळ सरळ गुणाकार होईल. पण बघा इथे सुद्धा तुम्हाला समोर समोर गुणाकार करावा लागेल. 9 त्रिक 27 आणि 4 8 32. ठीक आहे, यांच्यामध्ये काहीही छेद सारखा असो किंवा नसो त्यात तुम्हाला काही फरक पडणार नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, हा सिंपल आहे, पण भागाकारामध्ये थोडासा डिफरंट बघायला मिळेल तुम्हाला. तो डिफरंट कसा आहे मित्रांनो, बघा जेव्हा छेद सारखा आहे आणि छेद सारखा नसेल तरी सुद्धा इथे 5/7 आणि समोर जे जो अंश आणि छेदामध्ये 9 आणि 7 दिलेला आहे, तर इथे भागाकाराच्या ऐवजी आपण काय घेतो, गुणाकार. आणि जेव्हा गुणाकार घेतो तेव्हा छेद हा अंशात जातो आणि अंश हा छेदात येतो, म्हणजे काय, रिव्हर्स पॅटर्न होतो. ठीक आहे, असा पॅटर्न या भागाकारामध्ये होतो. आणि मग काय करणार आपण, काट काट करणार, 7ला 7 कटून जातील आणि उरेल काय, 7/9. अपूर्णांकामध्ये अंश आणि छेद मध्ये जर सारखा फरक म्हणजे सारखा अंक दिसत असेल किंवा छेदाचा अंशाला भाग जात असेल तर तुम्ही नक्की भाग देऊन ती संख्या लहान करू शकता. ठीक आहे, किंवा ती सुरू आणि 7 7 1 7, 1चा भाग जाणार आहे आणि 5 1 5. ठीक आहे, इथे म्हणजे काही उरत नाही, म्हणजे काय भाग 1 न तर गेलाच ना, म्हणजे 5 1 5 झाला, इथे खाली 1 उरला तर 9 1 9. ठीक आहे, म्हणजे वरती अंशामध्ये 5 उरलेला आहे, छेदामध्ये 9, म्हणून इथं 5/9 आलेला आहे. तसंच तुम्हाला समोर करायचं आहे, 5/6 तसेच राहतील, भागाकाराची गुणाकाराचं चिन्ह येईल आणि जेव्हा गुणाकाराचं चिन्ह येईल तेव्हा छेद हा अंशात जाईल आणि अंश हा छेदात येईल. ठीक आहे, म्हणजे काय होणार, 2/5 होणार. इथं सामायिक जो अंश आणि छेद आहे तो कटून जाईल. ठीक आहे, कारण याचा भाग जातो एकामेकांना, 5 1 5. ठीक आहे, समोरासमोर गुणाकार होईल, गुणाकार असल्यामुळे बे 1 बे आणि 6 1 6, याच्यामध्ये डबल भाग जातो बघा, बे 1 बे, बे त्रिक 6, दोन्ही भाग गेला, म्हणजे उत्तर काय आलं 1/3. अशा प्रकारे तुम्ही अपूर्णांकाचा भागाकार सुद्धा करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला इथे एक उदाहरण दिलंय, त्या उदाहरणाला सोडवायचं तुम्हाला मित्रांनो. IMP question आहे, परीक्षेला असे प्रश्न येतात म्हणून आपण आधी बेसिक घेतलंय, म्हणजे तुम्हाला आता मी प्रश्नावर नेलंय. हा प्रश्न तुम्हाला पुणे लोह मार्ग पोलीस शिपाई या पेपरसाठी मागच्या वर्षीच्या पेपरला हा प्रश्न पडलेला आहे. ठीक आहे, म्हणून हा प्रश्न घेण्यासाठी तुम्हाला आधी मी बेसिक शिकवलं. पण लक्षात घ्या मित्रांनो, अपूर्णांक असो किंवा सरळ सरळ बेरीज करायची असो, तुम्हाला कधी पण गणित सोडवताना बोडमासच्या नियमाने सोडवायचे. म्हणजे काय, आधी जर ब्रॅकेट आला तर ब्रॅकेट, ऑफ असेल तर ऑफ, टी फॉर डिवाइड म्हणजे भागाकार, नंतर एम फॉर मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार, मग ॲडिशन म्हणजे बेरीज आणि मग सबस्ट्रॅक्शन. म्हणजे तुम्हाला आधी याच्यामध्ये काय भागाकार करावा लागेल, नंतर तुम्हाला गुणाकार करावा लागेल, म्हणजे हा नियम आहे कोणता, तर नंतर बेरीज आणि नंतर वजा, म्हणजे भागू बेव इथे तुम्हाला लागू होईल. इथे ब्रॅकेट आहे का, नाही. त्यांचे भागू तो नियम आपण आधी बघितला होता आधीच्या लेक्चरमध्ये, तो इथे तुम्हाला लागू होईल. त्यासाठी तुम्हाला ते आधीचे लेक्चर बघणं महत्त्वाचं आहे. कंचे भागू बेव काय आहे आणि बोडमास काय आहे हे बघण्यासाठी तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जाऊन आधीचे लेक्चर बघणं आवश्यक आहे. प्लेलिस्ट सिंपल आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती म्हणून प्लेलिस्ट आपण आपल्या VEERA CAREER ACADEMY या चॅनलवर तयार केलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन चॅनलवर जाऊन बघू शकता, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट लिंक दिली, त्या लिंकवर जरी क्लिक केलं तुम्ही तर डायरेक्ट ती प्लेलिस्ट तुमच्यासमोर येईल. चला तर मित्रांनो उदाहरण सोडवूया.
तर बघा, आधी भागाकार करणार आहे. भागाकारामध्ये आपण काय शिकलो, जेव्हा भागाकार येतो तर भागाकाराला आपण गुणाकारामध्ये कन्वर्ट करून काय काय करतो, तो अंश आहे तो छेदात जातो, जो छेद आहे तो अंशामध्ये जातो. म्हणजे इथं काय होईल, 5 1 5, 5 5 कटतील, उरेल काय 1 उरेल. त्याच्यानंतर काय अधिक आहे, आणि मग तुम्हाला 1/5 2 2 घेत चालणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण ते 2 2 गट करत चालणार आहे. आता पुढे काय उरलेले तुम्हाला 5 वजा 1/5 आणि उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, आता बघा इथे एकच्या खाली कोणताच अंश काही नाही आहे, तर तुम्हाला इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्यावं लागेल आणि ते तुम्ही पुढचं गणित सोडू शकता. म्हणजे काय करावं लागेल, 5 1 5 आणि हे 1, म्हणजे काय येणार आहे 6, 6/5 गुणिला 1/5 वजा 5. त्याला सॉल्व करा, 5 5 25 होईल, 6 1 6, तर वजा 1. आता इथे बघा, इथे तुम्हाला काय करावं लागेल, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्यावं लागेल. तर इथे तुम्ही छेद सारखा करू शकता. जर समजा इथे 5ला जर 5ने गुणलं, इथे 5ने आणि इथे 5ने जर गुणलं तुम्ही, तर काय येणार आहे मित्रांनो, छेद सारखा होईल, म्हणजे छेद येईल 25, वरती येतील 6 वजा 5, म्हणजे तुमचं उत्तर काय येणार आहे 1/25 हे तुमचं उत्तर येणार आहे मित्रांनो. काल कशा प्रकारे आपण गणित सोडवलंय, सिंपल ट्रिक वापरून तुम्ही गणित सोडू शकता जर तुम्हाला थोडा मागचा नियम माहीत असेल तर मित्रांनो. ठीक आहे, चला पिक्चर इथेच थांबूया आपण आता. बेसिक तुम्हाला कळालंच असेल, नियम तुम्हाला समजलेच असतील, पण लेक्चर आवडला असेल मित्रांनो लाईक करायला विसरायचं नाही आहे, शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही आहे. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि VEERA CAREER ACADEMY follow करत चला. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला नवीन जे लेक्चर पडतील ते मिळतील. ठीक आहे, आणि आपला टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या. इथे आपण GK आणि GS हे दोन्हीचे क्वेश्चन टाकत आहोत, चालू घडामोडीसुद्धा क्वेश्चन आपण इथे टाकत आहोत. मित्रांनो त्यासाठी टेलिग्राम ग्रुप नक्कीच जॉईन करा. Thank you for watching. Jai Hind मित्रांनो.